नमस्कार मंडळी, ते म्हणतात ना, देवतारी त्याला कोण मारी, याचा प्रत्यय अहमदाबाद विमान अपघातामध्ये आलाय. गुरुवारी दुपारी अहमदाबाद विमानतळावरून टेक ऑफ केलेलं विमान एका इमारतीवरती जाऊन कोसळलं, ज्या इमारतीमधील 25 डॉक्टरांचा मृत्यू झाल्याचं कळतंय. पण याच इमारतीमध्ये असलेली अकोल्याची Aishwarya तोषीवाल अगदी थोडक्यात बचावली आहे. विमान कोसळल्यानंतर लागलेल्या आगीतून Aishwaryaने ब्लँकेट गुंडाळून स्वतःचा जीव मोठ्या धाडसाने वाचवलाय. विमानाचा अपघात झाल्यानंतर सगळीकडे मोठा आवाज झाला आणि या आवाजाने इमारतीच्या 5व्या मजल्यावरती झोपलेली Aishwarya जागी झाली आणि तिने आजूबाजूला पाहिलं तर सगळीकडे धुराचे लोट पसरले होते. काही ठिकाणी आग लागली होती. त्यातही मोठ्या हिमतीने Aishwaryaने वाट काढत आपला जीव वाचवलाय. Aishwaryaने आगीच्या धुरातून तिची थरारक पद्धतीने सुटका केली आहे. पण अपघातून वाचलेल्या Aishwaryaने नेमकं काय सांगितलंय त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. टीव्हीवरती एअर इंडियाच्या विमान अपघाताच्या बातम्या सुरू झाल्या आहेत, ज्या पाहून आणि ऐकून मन सुन्न व्हायला होतं. त्या अपघातामध्ये न जाणे कित्येकाच्या स्वप्नाची अक्षरशः राखरांगोळी झाली आहे. देशाच्या इतिहासातील अतिशय भीषण अशा या अपघातामुळे फक्त भारतातच नाही तर अख्खं जग हादरले. हा इतका भयानक स्फोट होता की ज्यातून कोणीतरी वाचेल अशी ही साधी शक्यता वाटत नव्हती आणि झालंही तसंच. फक्त एक व्यक्ती त्या अत्यंत मोठ्या स्फोटातून वाचलाय. तर ज्या इमारतीवरती हे विमान कोसळलं त्या इमारतीमधीलही अनेक डॉक्टर्स यामध्ये मृत्युमुखी पडलेत. पण दैव बलवंतर म्हणून ती या विमानातून अपघातून बचावलेले आहेत. Aishwarya अहमदाबादच्या Gujarat Cancer Research Institute Medical College जिथे DM एकोपॅथॉलॉजीच्या दुसऱ्या वर्षात शिक्षण घेत आहे. ती काल सकाळीच आपल्या आजोबांचा वाढदिवस साजरा करून अकोल्याहून अहमदाबादला परतली होती. त्यानंतर थोडीशी विश्रांती घ्यावी म्हणून ती तिच्या हॉस्टेलमध्ये आराम करत होती. पण झोपेत असताना ती अचानक मोठ्या आवाजाने जागी झाली. उठून पाहिलं तर सगळीकडे धूरच धूर होता. सुरुवातीला तिला काय करावं हे समजलं नाही, पण नंतर परिस्थितीचं गांभीर्य लक्षात येताच Aishwaryaने स्वतःला एका चादरीमध्ये लपेटलं आणि अंधारधुराच्या गर्दीतून वाट काढत 5व्या मजल्यावरून खाली उतरून स्वतःचा जीव वाचवला. या दरम्यान Aishwaryaच्या चेहऱ्यावरती, हातावर आणि पायावर भाजल्याचे निशाण आलेत. या अपघातामुळे Aishwaryaला एक मोठा धक्का देखील बसला असून अंगावरती शहारे आणणारा भयावह अनुभव असल्याने तो तो आयुष्यात ती कधीही विसरू शकत नाही.
असं Aishwarya तोष्णीवाल हिने सांगितले. या अपघातानंतर घाबरलेल्या अवस्थेत Aishwaryaने लगेचच आपल्या वडिलांना अमोल तोष्णीवाल यांना फोन लावला. ते त्यावेळी अकोल्यातल्या दुर्गा चौकात आपल्या साड्यांच्या दुकानात होते. मुलीचा फोन येताच ते हादरून गेले आणि दुकान बंद करून तात्काळ घरी आले. अमोल तोष्णीवाल यांनी सांगितलं की टीव्हीवरती बातम्या पाहताच आमचं डोकं सुन्न झालं, पण देवाच्या कृपेने आमची मुलगी एवढ्या मोठ्या अपघातातून बचावली आहे, तर आपली नात सुखरूप आहे. हे ऐकताच Aishwaryaच्या आजी आजोबांच्या डोळ्यातही अश्रू तळालेत. आई माधुरी तोष्णीवाल आणि आजी आजोबा यांनी सांगितलं की नात आमच्या वाढदिवसासाठी आलेली होती, पण अशा अपघाताला तिला सामोरं जावं लागल. देवाचे 100 वेळा आभार, ती सुखरूप आहे. यानंतर हादरलेल्या तोष्णीवाल कुटुंबियांनी या दुर्घटनेमध्ये जखमी आणि मृत्युमुखी पडल्यांप्रती आपल्या संवेदना व्यक्त केलेल्या आहेत. मंडळी, मेघानी नगरच्या परिसरातील रहिवाशीसाठी 12 जून 2025ची दुपार एका काळरात्रीसारखीच ठरली, कारण विमान अपघातानंतर उसळलेल्या आगीचा भडका आणि विमानातील लाखो लिटर इंधन एकाच वेळी जळाल्यानं भर दुपारी इथं काही काळाकरता पूर्ण अंधाराचं साम्राज्य पसरलेलं होतं. अपघात झाल्यानंतर अगदी क्षणातच त्या परिसराचं चित्रच पालटलेलं होतं. चारही बाजूंनी डेरेदार झाडांनी घेरलेल्या परिसरात आता झाडंही फक्त सांगण्यासारखी शिल्लक आहेत. जेव्हा हा अपघात झाला त्यावेळी या झाडांच्या फांद्या तोडत विमान थेट त्या इमारतीवरती कोसळलं होतं आणि त्यामुळे एरवी माकड आणि मोर यासारख्या जनावरांचा वावर असलेल्या परिसरामध्ये आज सकाळी एकही जनावर नव्हतं. यावरून फक्त माणसंच नाही तर प्राण्यांमध्ये सुद्धा या अपघाताची भीती बसल्याचं लक्षात येते. दरम्यान या अपघाताचं कारण जाणून घ्यायचं झालं तर प्रवासी विमानामध्ये 2 जेट इंजिन बसवलेले असतात. एकात अचानक काही बिघाड झाला तर दुसऱ्या इंजिनाच्या जोरावरती विमान काही काळ हवेत तग धरू शकतं, इतकी या विमानामध्ये क्षमता असते. परंतु गुरुवारी विमान अपघाताच्या दुर्घटनेची भयानक दृश्य समोर आली आणि त्यानुसार दोन्ही इंजिन एकाच वेळी निकामी झाली असावीत असा प्राथमिक अंदाज आहे. त्यामुळे विमान नेहमीप्रमाणे हवेत झेपावण्याऐवजी AI 171 हे विमान थेट जमिनीकडे येऊन क्षणार्धात कोसळलं असावं असा अंदाज व्यक्त होतोय. या अपघातामध्ये महाराष्ट्राचे अनेक जण मृत्युमुखी पडलेले आहेत, पण अकोल्याच्या Aishwaryaचं नशीब मात्र भाल्यावर होतं असंच म्हणावं लागेल. Aishwaryaच्या या भाग्यशाली नशिबाची सगळीकडे सध्या चर्चासुद्धा सुरू आहे. याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून आभारी आहे. धन्यवाद.